नमस्कार, आज आपण करूयात चमचमीत असा शेवगा मसाला. अगदी झटपट बनवून तयार होतो. रेसिपी अगदी साधी सोपी पटकन होणारी आहे, कोणालाही सहज जमेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी सात ते आठ शेंगा घेतलेल्या आहेत. या थोड्या मध्यम साईजच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता जळूनही जास्त अशा बारीक घ्यायच्या नाहीत, आतमध्ये असा जास्त गाभा राहत नाही आणि जास्त अशा निभरी घ्यायच्या नाहीत. आणि या पद्धतीने अशा कट करून घ्यायच्या आणि वरून असं हे पहा शिरा काढून घ्यायच्या या पद्धतीने. आणि तुम्हाला किती शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे त्यानुसार शेंगा कमी जास्त करू शकता. आणि आता एका कढईमध्ये या शेंगा काढून घेऊयात. आणि आता वरून एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि थोडंसं इथे आपल्याला मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे, त्यामुळे शेंगा पटकन शिजल्या जातात आणि चवही खूप छान लागते. तर मिक्स करून घ्यायचं आता आणि ही कढई आता गॅसवर ठेवून द्यायची. तर दहा ते बारा मिनटं शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर ऐंशी टक्के शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. पटकन शिजल्या जातात, जास्त वेळ लागत नाही शेंगा शिजण्यासाठी. तर हे पहा दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि तुम्हाला शेंगा जळूनही दावते. छान अशा फुलल्या आहेत आणि शेंगाही छान अशा आपल्या शिजलेल्या आहेत. तर आता आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर अर्धीतली अर्धी वाटी खोबऱ्याची मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे, ती आता आपण टाकून घ्यायचं खोबरं. आणि एक मूठ भरून शेंगदाणे असतील तेवढे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरं थोडासा असा कलर चेंज होतो आणि काढून घ्यायचं. आणि एक मीडियम साईजचा कांदा तोही असा उभ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, तोही भाजून घ्यायचा छान असा लालसर कलर येईपर्यंत. जेवढं आपण सर्व साहित्य व्यवस्थित भाजेल तेवढंच आपल्या ग्रेव्हीला चव खूप छान येते. आणि कोमट करून घ्यायचं आता सर्व साहित्य छान असं गरम नाही बारीक करायचं. आणि वरून आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या लसणाच्या टाकून घ्यायच्या आणि भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि बारीक होण्यासाठी थोडंसं इथे मीठ घालून घ्यायचं. आलं असेल तर तुम्ही आलंही घालू शकता. आणि थोडंसं पाणी घालून छान असं याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की वरून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की वरून पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं. यामुळे चव खूप छान येते आपल्या भाजीला. आणि आता गॅस पूर्णपणे बारीक करून कोरडे मसाले टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा धन पावडर, लाल तिखट, घरगुती काळं तिखट आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि लगेचच यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मसाले अजिबात खाली चिटकले जात नाहीत आणि छान असा दाटसरपणाही येतो आपल्या मसाल्याला आणि कलर खूप छान येतो भाजीला आणि चवही खूप छान लागते. पण गॅस पूर्णपणे बारीक करूनच मसाले टाकून घ्यायचे आहेत. आणि ते तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. आणि तुम्ही पाहू शकता छान असं मसाले तेलामध्ये आपण परतून घेतलेले आहेत. अगदी झटपट ही भाजी तयार होते. बनवायची पद्धत तर खूप साधी सोपी पटकन आहे. आणि आता वरून इथे मी थोडासा मॅगी मॅजिक मसाला टाकून घेत आहे. यामुळे मुलं खूप आवडीने खातात. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल. आणि बारीक करून घेतलेलं आता वाटण टाकून घ्यायचं तेलामध्ये. हे पहा या पद्धतीने. आणि हे वाटणही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. अगदी झटपट हे वाटण परतलं जातं, कारण आपण सर्व साहित्य अगोदरच भाजून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून ते भांडं विसळून या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी थोडंसंच टाकायचं आणि शिजून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आता वरून पाण्यासकट टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा या पद्धतीने असं पूर्णही आपल्याला शेवगा मसाला कोरडा करायचा नाही किंवा जास्त असा दाटसरपणाही करायचा नाही, पण असं थोडंसं त्याला ओलावा असावा. आणि छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या शेंगा पूर्णपणे छान असं एकजीव करून घ्यायच्या. आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं फक्त शेंगा एकजीव करून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये. हे पहा छान असा कटही येतो. तर आता पाच मिनटानंतर झाकण काढून दाखवते तुम्हाला. पाणी पूर्णपणे आटलं जातं आणि जास्त अशी शेंगही आपली कोरडी पडत नाही. आणि आता वरून भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तुम्ही कलरही पाहू शकता. आणि शेंगही आपली असं जास्त पाणी वगैरे शेंगामध्ये झालेलं नाही आणि मसाले अतिशय चविष्ट लागतो. या पद्धतीने तुम्ही करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.